राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही उद्या होऊ शकते. चालू आठवड्यात सलग दुसरी ही मॅरेथॉन कॅबिनेट बैठक असणार आहे. तर ऑक्टोबर दुसऱ्या आठवड्यानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. राज्य सरकार कॅबिनेटच्या माध्यमातून लोकप्रिय निर्णय घेताना पाहायला मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आता उद्या नेमक्या कोणत्या घोषणा होत आहेत त्या बघाव्या लागतील. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर, राज्य मंत्रिमंडळाची उद्या बैठक होऊ शकते, काय काय नेमके निर्णय घेतले जाऊ शकतात, कोणत्या घोषणा होऊ शकतात?
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे, मागील 3 कॅबिनेटमध्ये जवळपास 73 पेक्षा जास्त निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेले आहेत. परत ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जवळपास आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. नवरात्री सण हा फार मोठा सण असतो, यामुळे मधी कॅबिनेट घेता येणार नाही. यामुळे उद्या कॅबिनेट एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा होतीये आणि यामध्ये फार मोठे निर्णय परत एकदा घेतले जातील की ते पॉप्युलर राहतील असं म्हटलं जातं. आता कोणकोणतेही निर्णय राहत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे उद्याच्या बैठकीवरती सगळ्यांचं लक्ष आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.